देवदर्शन चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण थोडक्यात पूजा पाहू. पहिला दिवस घटस्थापना कशी करतात. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. नवरात्री उत्सवाचा पहिला दिवस शैलपुत्री देवीच्या पूजेसाठी मानला जातो. या दिवशी घरामध्ये शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते. कलशात नारळ, आंब्याची पाने, हळद कुंकू वाहून देवीची प्रार्थना केली जाते. तर आपल्याला घटासाठी माती आणि एक मातीचं छोटं मडकं पण पाहिजे किंवा मग तांब्याचं तांब्या पण यूज करू शकता. महत्त्व असे आहे की पहिला दिवस म्हणजे शक्तीची सुरुवात. शैलपुत्री देवी हिमालयाची कन्या असल्यामुळे तिला हे नाव दिले गेले आहे. ती शक्ती, धैर्य आणि शांततेचे प्रतीक आहे. पूजाविधी: कल कलशात पाणी भरून त्यावर नारळ व आंब्याची पाने ठेवावीत. कलशामध्ये हळद कुंकू वाहून तांदूळ टाकून एक नाणं टाकून पूजा करायची आहे आपल्याला. आणि खाली जी माती असते त्याच्यामध्ये सात धान्य किंवा नऊ धान्य आपल्याला जेवढे अस आपल्याजवळ अवेलेबल असतील तेवढे टाकावेत. आणि देवीला दुर्वा, फुले व नैवेद्य अर्पण करतात. या दिवशी शैलपुत्री देवीचे ध्येय मंत्र आणि आरती म्हणतात. या दिवशी उपवास व जप, देवीची भक्ती केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा, शांती व यश लाभते. त्यामुळे नक्की करा तुम्ही पूजा तरी करा, उपवास जर करत नसतील तर. आणि पहिले दिवसाची माळ ही नारियलच्या पानाची असते, नऊ पानाची, तर ती नक्की वाहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.